Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
आपलं विटा देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर येथे व्हावे यासाठी आटपाडी तालुका देखील आक्रमक झालाय. उपकेंद्राच्या मागणीसाठी आक्रमक युवा नेते संभाजी शेठ पाटील यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. उद्या मंगळवार सव्वीस डिसेंबर रोजी संभाजी शेठ पाटील यांच्यासह शेकडो तरुण उपोषण करणार आहेत. विट्यातील तहसील कार्यालयासमोर उपोषण करणार असल्याचे संभाजी शेठ पाटील यांनी स्पष्ट केलंय. तर या उपोषणासाठी विद्यार्थी वर्गाने मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन संभाजी शेठ पाटील यांनी केलंय. सुवर्ण भिशी योजनेसाठी आजच संपर्क करा साई ज्वेलर्स, कटरे सराफ, पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
समाजसेवक संभाजी शेठ पाटील. मी आता सध्या खानापूर येथे छत्रपती शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र या प्रस्तावित जागेच्या ठिकाणी उपस्थित आहे. विटा तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. मी येत्या सव्वीस डिसेंबर रोजी विटा तहसीलदार कार्यासमोर उपोषण करत आहे. तरी मी आपल्या सर्वांना आपल्या मतदारसंघातील सर्व माता बंधू भगिनींना, युवक मित्रांना आवाहन करतो की आपल्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, आपण सर् सर्वांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित झालं पाहिजे असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो, विनंती करतो.
शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर येथे व्हावे या मागणीसाठी आटपाडीचे युवा नेते संभाजी शेठ पाटील यांनी एल्गार दिला आहे. या मागणीसाठी तहसीलदार यांना निवेदन दिल्यानंतर संभाजी शेठ पाटील यांनी उपोषणाचा इशारा देत उद्या मंगळवारी विटा येथील तहसील कार्यालयासमोर उपोषणाचा पवित्रा घेतला आहे. बघूया युवा नेते संभाजी शेठ पाटील नेमके काय म्हणतायत.
नमस्कार, मी समाजसेवक संभाजी पाटील. विषय हा आहे की खानापूर या ठिकाणी प्रस्तावित असलेले शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र खानापूर येथे होण्याबाबत शिक्षणाचे विकेंद्रीकरण करण्याच्या दृष्टीने प्रत्येक जिल्ह्यामध्ये विद्यापीठ असावे असा धोरणात्मक निर्णय शासनाने घेतला असून त्या दृष्टीने प्रत्येक जिल्ह्यामध्ये विद्यापीठ असावे असा निर्णय शासनाने घेतला आहे. त्या दृष्टीने शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र सांगली जिल्ह्यामध्ये करण्याच्या दृष्टीने आदरणीय तात्काल तत्कालीन कुलगुरू डॉक्टर एन जे पवार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये पुढील काळामध्ये विद्यापीठ करण्याच्या दृष्टीने जागेची पाहणी झाली आहे. यामध्ये खानापूर या ठिकाणी असलेली जागेची पाहणी झाली व त्या जागेचा सकारात्मक प्रस्ताव तयार करण्यात आला. तत्कालीन कुलगुरू डॉक्टर एस जे पवार साहेब यांनी जिल्हाधिकारी यांच्याबरोबर पत्रव्यवहार करून खानापूर येथील जागा पुढील काळामध्ये होणाऱ्या विद्यापीठासाठी योग्य असून ती आरक्षित करावी असा पत्रव्यवहार केला आहे. परंतु तत्कालीन जिल्हाधिकारी यांच्याकडून कुठलीही कार्यवाही झाली नाही असे दिसून येत आहे. खानापूरची जागा ही जिल्ह्यातील मध्यवर्ती असून या ठिकाणी विद्यापीठ उपकेंद्र होणे हे योग्य आहे. तसेच तज्ज्ञांचे मत आहे, तरुणांच्या शिक्षणासाठी, सोयीसाठी व रोजगार निर्मितीसाठी खानापूर या ठिकाणी विद्यापीठ उपकेंद्रासाठी असणारी प्रस्तावित जागा पुढील काळामध्ये होणाऱ्या विद्यापी विद्यापीठासाठी आरक्षित करण्यात यावी व शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर या ठिकाणी मंजूर व्हावे. म्हणून मी संभाजी शेठ पाटील दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी विटा तहसीलदार कार्यासमोर एक दिवसीय लक्षणीय उपोषण करत आहे. तरी मी आपल्या तालुक्यातील, आपल्या जिल्ह्यातील तरुणांना, माता बंधू भगिनींना, युवक विद्यार्थ्यांना आवाहन करतो की आपण सर्वांनी मोठ्या संख्येने विटा तहसीलदार कार्याच्या समोर उपस्थित राहावे.
ग्राहकांनो, आता शोरूमला जाऊन भरमसाठ पैसा खर्च करण्याची गरज नाही. आता आपल्या चारचाकी गाडीची सर्व प्रकारची कामे करा अत्याधुनिक मशीनसह हायटेक यंत्रणा असणाऱ्या विट्यातील रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेस येथे, तेही अगदी कमीत कमी खर्चात. Mechanical service, genuine spare part, ॲक्सिडेंटमधील इन्शुरन्सची कामे, कॉम्प्युटर स्कॅनिंग, अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, दर्जेदार कंपन्यांचे टायर आणि वॉशिंगसह सर्व प्रकारच्या ॲक्सेसरीजसाठी आजच रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेसला भेट द्या. पत्ता न्यू मयूर टाईल्स जवळ, कराड रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.